तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की सध्या कोकण मंडळाच्या जवळजवळ पाच हजार तीनशे बासष्ट घरांच्या आणि यो भूखंडाची योजना सध्या सुरू आहे. त्याची ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि ही ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया सुरू असतानाच वेगवेगळ्या प्रकारच्या कमेंट्स आपल्याकडे येतात, वेगवेगळ्या प्रकारच्या शंका आपल्याला विचारल्या जातात आणि त्याचे आपण निरसन करण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि मित्रांनो, आपल्याला एक अतिशय महत्त्वाचं आहे की जे काही घरांच्या किमती आहेत त्या आपण पाहिलेलं की वेगवेगळ्या उत्पन्न गटासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या किमती या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं अनेकांचं लक्ष असतं की नेमकं स्वस्त घरे कुठे आहेत, कमी किमतीची घरे कुठे आहेत, ते आपल्याला परवडणार आहेत का, किंवा आपलं बजेटच पंधरा लाखाचं आहे किंवा आमचं बजेटच वीस लाखाचं आहे, त्याच्या आतमध्ये कुठे घरे आहेत का, अशा अनेक कमेंट्स येतात. आणि म्हणून आज मित्रांनो आपण नेमकं या म्हाडाच्या कोकण लॉटरीमध्ये पंधरा लाखापेक्षा कमी ज्या घरांची किंमत आहे किंवा जिथील घरांची किंमत आहे त्या सर्व घरांचा सविस्तर तपशील जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के property news. तर मित्रांनो, जे काही कोकण मंडळाची आता मी पाच हजार तीनशे बासष्ट घरे सांगितली, पूर्वी पाच हजार दोनशे पंच्याऐंशी सांगितलं होतं, पण आता दोन पाच हजार तीनशे बासष्ट घरांची जाहिरात ॲक्च्युअल परिस्थिती झालेली आहे. पण त्याच्यामध्ये मित्रांनो जे काही घरे आहेत ती वेगवेगळ्या किमतीची आहेत. मी सांगितलेलं आहे की वेगवेगळ्या उत्पन्न गटाचे आहेत, वेगवेगळ्या किमतीचे आहेत, वेगवेगळ्या आकाराचे आहेत. पण इथे मात्र सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की पंधरा लाखापेक्षा कमी जे सर्वसामान्यांचं बजेट असतं, गोरगरीब म्हणा, सर्वसामान्य म्हणा, त्यांचं बजेट पंधरा लाख, वीस लाख, पंचवीस लाखाच्या आतच असतं आणि म्हणून त्यांच्यासाठी सुद्धा या योजनेमध्ये काही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. नेमका ही पंधरा लाखापेक्षा कमी घरे कुठे आहेत त्याच्यामध्ये सो थोडाफार फरक पडू शकतो मित्रांनो. काही ठिकाणी पंधरा लाख दहा हजार, पंधरा लाख वीस हजार असे काही घरे आहेत. मग ही घरे नेमकं कोणत्या कोणत्या ठिकाणी आहेत आणि त्यांचा कार्पेट एरिया, त्यांची किंमत, हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला तर जास्त उशीर न करता पाहूया नेमका पंधरा लाखापेक्षा कमी बजेटची घरे नेमका कुठे कुठे उपलब्ध आहेत ती.
तर या ठिकाणी पहा मित्रांनो, संकेत क्रमांक आहे तीनशे शहाण्णव ए, शीळ फाट्याजवळ शीळ विलेजमध्ये ठाणे या ठिकाणी चलमा infra properties private limited, Dosti planet असं त्या प्रकारचं नाव आहे, त्या प्रकल्पाचं नाव आहे दोस्ती प्लॅनेट नॉर्थ नियर शीळफाटा ठाणे या ठिकाणी घरे आहेत. कॅटेगरीज आहे मित्रांनो S C, D T, MHADA employees, artist आणि जनरल पब्लिक. बिल्डअप एरिया आहे मित्रांनो चाळीस पूर्णांक सात ते अठ्ठेचाळीस पूर्णांक दोन स्क्वेअर मीटर. अर्थातच कार्पेट एरिया आहे चौतीस पूर्णांक दोन ते पस्तीस पूर्णांक सतरा स्क्वेअर मीटर. अर्थातच मित्रांनो स्क्वेअर फीटमध्ये जर एरिया काढला तर याचा एरिया होतो तीनशे अडुसष्ट स्क्वेअर फीट, ज्यांची किंमत आहे पस्तीस लाख चोपन्न हजार चारशे रुपये. तिथेच पस्तीस पूर्णांक सतरा स्क्वेअर मीटर अर्थातच मित्रांनो तीनशे अठ्ठ्याहत्तर स्क्वेअर फीट एवढा तो कार्पेट एरिया आहे, ज्यांची किंमत आहे सोळा लाख चार हजार. आता इथे जे काही तुम्हाला चोपन्न पूर्ण चौतीस पूर्णांक दोन एरियाची जी काही घरे आहेत ती घरे तुम्हाला तेरा लाख चोपन्न हजार चारशे रुपयामध्ये अवेलेबल करून देण्यात आलेले. दोन्ही प्रकारचे घरे जर पकडली तर इथे आपल्याला दहा घरे उपलब्ध आहेत मित्रांनो. नेमकं याच्यात कोणत्या एरियाची किती घरे ते जरी माहीत नसलं तर या ठिकाणी मात्र तेरा लाखापर्यंतची घरेसुद्धा, साडेतेरा लाखापर्यंतची घरेसुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत.
अ, यानंतर आहे मित्रांनो संकेत क्रमांक चारशे पाच, शुभम मोनोलिथ, तिसगाव कल्याण या ठिकाणी घरे आहेत. Gauri Vinayak Builders and Developers Private Limited, Shubham monolith monolith असल्या प्रकल्पाचं नाव आहे. श्री साई विनायक दर्शन, गवळीनगर, अमराई, तिसगाव, कल्याण ईस्ट या ठिकाणी घरे आहेत. कॅटेगरी मित्रांनो physical handicap, defence person, defence family, M L A, M P, central government आणि जनरल पब्लिक. बिल्डअप एरिया अठ्ठावीस पूर्णांक बहात्तर ते चौतीस पूर्णांक शून्य दोन स्क्वेअर मीटर यांचा बिल्डअप एरिया आहे. अर्थातच मित्रांनो, कार्पेट एरिया चोवीस पूर्णांक पंचवीस
स्क्वेअर मीटर, याचाच अर्थ
त्रेसष्ट
स्क्वेअर फीट एवढा कार्पेट एरिया आहे, ज्याची किंमत आहे नऊ लाख पंचावन्न हजार आठशे. या लॉटरीतील सगळ्यात स्वस्त घर अं, साडे नऊ लाखाचं घर आहे मित्रांनो, जे अ, तुम्हाला दोनशे त्रेसष्ट स्क्वेअर फीट एवढ्या कार्पेट एरिया.
दुसरं घर आहे तिथेच अठ्ठावीस पूर्णांक अठ्ठ्याण्णव, अर्थातच तीनशे अकरा स्क्वेअर फीट, ज्याची किंमत आहे अकरा लाख बत्तीस हजार शंभर
रुपये. ई एम डी भरायचे मित्रांनो पाच हजार रुपये आणि टोटल सात घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक आहे चारशे सात, सर्वोदय सिम्फोनी सी विंग, कांचनगाव, डोंबिवली ईस्ट या ठिकाणी मेजर मेसर्स स्वस्तिक रिअल्टर्स, ज्याचं नाव आहे सर्वोदय सिम्फोनी असं त्या प्रकल्पाचं नाव आहे. Opposite Ambar Vista, off ninety ninety feet road, Thakurli East या ठिक डोंबिवली या ठिकाणी ही घरे आहेत मित्रांनो. S C, S T, D T, physical handicap, defence person, Mhada employees, artist आणि जनरल पब्लिक या प्रवर्गासाठी घरे उपलब्ध आहेत. बिल्डअप एरिया अडतीस पूर्णांक सत्त्याण्णव ते त्रेसष्ट पूर्णांक अठ्ठावन्न. कार्पेट एरिया पाहिला तर तीस पूर्णांक एक स्क्वेअर मीटर. लक्षात घ्या, तीस पूर्णांक एक अर्थातच तीनशे तेवीस स्क्वेअर फीटची घरे आहेत, ज्यांची किंमत आहे बारा लाख शहाण्णव हजार नऊशे रुपये. तिथेच दुसरी घरे आहेत मित्रांनो, कदाचित टू बी एच के असावीत, एकोणपन्नास पूर्णांक एक अर्थातच पाचशे अठ्ठावीस स्क्वेअर फीट एवढ्या त्याचा कार्पेट एरिया आहे, ज्यांची किंमत आहे एकवीस लाख पंधरा हजार सातशे रुपये. ई एम डी भरायची दहा हजार रुपये आणि टोटल चौदा घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता या ठिकाणी मित्रांनो, जी काही तीस स्क्वेअर फीटची घरे आहेत ती बारा लाख शहाण्णव हजार नऊशे रुपयात उपलब्ध करून देण्यात आली.
ते नेमकं ते
अ, बारा लाखावाले किती घरे, लाखावाले किती घरे आहेत हे अद्यापही क्लेरिफाय झालेलं नसलं तरी मात्र इथे अ, साडेबारा लाख ते तेरा लाखापर्यंतची घरे सुद्धा उप- यानंतर स्कीम कोड क्रमांक चारशे अठरा, डी पी व्ही जी ventures, अतिशय महत्वाचा प्रकल्प आहे.
एकवीस आहेत.
Palm Beach Road, plot number nine B, sector क्रमांक वीस, सानपाडा, नवी मुंबई या ठिकाणी घरे उपलब्ध आहेत. कॅटेगरी मित्रांनो जनरल पब्लिक, अर्थातच खुला प्रवर्ग. बिल्डअप एरिया एक्केचाळीस पूर्णांक एकोणतीस स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया एकोणतीस पूर्णांक सहा. लक्षात घ्या, एकोणतीस पूर्णांक सहा अर्थातच तीनशे तेरा स्क्वेअर फीट. किंमत आहे चौदा लाख बेचाळीस हजार सातशे रुपये. ई एम डी भरायची पाच हजार, कारण ही ई डब्ल्यू साठी घरे आहेत. एकूण उपलब्ध घरे आहेत मित्रांनो दोन, जी सानपाडा या ठिकाणी
आहेत. आता मी या व्हिडिओमध्ये ज्या काही किमती सांगतो मित्रांनो, त्या फक्त म्हाडाची सेल कॉस्ट आहे. त्याच्यामध्ये development charges, parking charges, G S T किंवा स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन हे सगळे तुम्हाला वेगळे चार्जेस भरावे लागणार आहेत.
ते त्या त्या बिल्डरांच्या अनुषंगाने वेगवेगळे असू शकतात. पण सानपाडा, नवी मुंबई या ठिकाणी हे चार्जेस आठ ते दहा लाखाच्या किंवा बारा लाखापर्यंत जाऊ शकतात, अशी एक शक्यता वर्तवण्यात येते आहे. मागील लॉटरीमध्ये सुद्धा अशा प्रकारे दहा ते बारा लाखाची वाढ झाल्याचं दिसून आलेलं आहे.
यानंतर स्कीम कोड क्रमांक चारशे तीस, मेसर्स धरती धन कन्स्ट्रक्शन, ई डब्ल्यू एस घरे मित्रांनो. सिरियल सर्वे क्रमांक चारशे अकरा डी, मौजे बोळिंज, तालुका वसई, जिल्हा पालघर, म्हणजे बोळिंज विरार या ठिकाणी घरे आहेत. सगळ्याच प्रवर्गासाठी घरे आहेत मित्रांनो. याचा कार्पे बिल्डअप एरिया अठ्ठेचाळीस अडतीस पूर्णांक सहा स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया सव्वीस पूर्णांक अठ्ठेचाळीस स्क्वेअर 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 मीटर, अर्थातच दोनशे चौऱ्याऐंशी स्क्वेअर फीट एवढा कार्पेट एरिया आहे. किंमत आहे तेरा लाख एकोणतीस हजार नऊशे रुपये. ई एम डी पाच हजार रुपये. एकूण सदुसष्ट सदतीस घरे या ठिकाणी उपलब्ध करण्यात आलेली आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक आहे चारशे बत्तीस, मेसर्स रिलायबल रिअल टक रिअल टच, सातिवली, तालुका वसई, जिल्हा पालघर या ठिकाणी घरे आहेत. सिरियल नंबर तीन आणि चार विलेज आहे मित्रांनो, नेक्स्ट टू सातिवली तलाव. सातिवली तलाव जे काही वसई ईस्टमध्ये, त्या ठिकाणी घरे आहेत. S C, N T, physical handicap, ex serviceman, stay state government आणि जनरल पब्लिक प्रोग्रामसाठी घरे आहेत. बिल्डअप एरिया सत्तावीस पूर्णांक बहात्तर ते एकोणतीस पूर्णांक ब्याण्णव स्क्वेअर मीटर. कार्पेट एरिया मित्रांनो एकवीस पूर्णांक तीस एक एकवीस पूर्णांक तीन. आता एकवीस पूर्णांक तीन अर्थात दोनशे एकोणतीस स्क्वेअर फीटचा एरिया आहे, ज्याची किंमत आहे नऊ लाख अडुसष्ट हजार सहाशे रुपये. तिथेच बावीस पूर्णांक पंचेचाळीस अर्थात दोनशे बेचाळीस स्क्वेअर फीटची घरे आहेत, ज्यांची किंमत आहे दहा लाख एकवीस हजार रुपये. एम डी आहे मित्रांनो पाच हजार रुपये. एकूण दहा घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. कदाचित ही सगळी घरे मित्रांनो वन आर के स्वरूपाची असावीत असं एकंदरीत कार्पेट एरियावरून दिसून येत आहे. यानंतर मित्रांनो स्कीम कोड क्रमांक आहे चारशे तेहतीस, मेसर्स रिलायबल टच. तेच ठिकाणी आहेत मित्रांनो, जे रिलायबल टच, सातिवली, तालुका वसई, जि जिल्हा पालघर याच ठिकाणी घरे आहेत, जे सातिवली तलाव आहे. जवळजवळ सगळ्याच प्रवर्गासाठी घरे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. चाळीस पूर्णांक अडतीस ते पन्नास पूर्णांक आठ त्याचा कार्पे बिल्डअप एरिया आहे. कार्पेट एरिया बघा मित्रांनो, एकतीस पूर्णांक तीन स्क्वेअर मीटर, अर्थातच तीनशे तेहतीस स्क्वेअर फीट, ज्याची किंमत आहे चौदा लाख अकरा हजार रुपये. आणि हीच घरे आहेत मित्रांनो जे पंधरा लाखापेक्षा कमी आहेत. पण दुसरी घरे आहेत जे एकोणचाळीस पूर्णांक तीस अर्थातच चारशे वीस एरिया स्क्वेअर मीटर स्क्वेअर फीटची घरे आहेत, जे सतरा लाख पंच्याहत्तर हजार पाचशेपर्यंत आहेत. पण या ठिकाणी काही घरे साडे चौदा लाख, सव्वा चौदा लाखापर्यंत उपलब्ध केलेली आहेत. ई एम डी मित्रांनो ए दहा हजार रुपये. एल I जीचे घरे आहेत. टोटल या ठिकाणी सव्वीस घरे उपलब्ध आहेत. पण या इथे सुद्धा मित्रांनो नेमकं चौदा लाखाची घरे किती आहेत आणि सतरा लाखाची घरे किती
हे मात्र क्लिअरिफाय करणं थोडं अवघड झालेलं आहे.
यानंतर आहे स्कीम कोड क्रमांक चारशे चौदा, होरी होरायझन प्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेड, उसरघर, सांडप, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे. हे रुनवाल बिल्डरचा प्रकल्प आहे मित्रांनो. रुन रुनवाल हा प्रोजेक्ट आहे. उसरघर या ठिकाणी सगळ्याच कॅटेगरीसाठी घरे उपलब्ध आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, बिल्डअप एरिया चौवेचाळीस पूर्णांक शहात्तर स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया अठ्ठावीस पूर्णांक आठ स्क्वेअर मीटर. याच अर्थातच जो काही कार्पेट एरिया तो तीनशे दोन स्क्वेअर फीट कार्पेट एरिया मित्रांनो. किंमत आहे तेरा लाख चाळीस हजार पाचशे रुपये. ई एम डी भरायची पाच हजार, कारण ही ई डब्ल्यूसाठी घरे आहेत. एकूण एकशे एक्केचाळीस घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. ई डब्ल्यूसाठी तर सगळ्यात जास्त घरे याच ठिकाणी आहेत मित्रांनो, जी पंधरा लाखापेक्षा जा कमी किमतीची आहेत.
यानंतर स्कीम कोड क्रमांक पाच पाच ए. आता पाच ए जे काय म्हणते हे प्लॉट आहे मित्रांनो, हे घरं नाही आहेत, ओपन प्लॉट आहे जो बदलापूर या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे. सिरियल नंबर बेचाळीस, मौजे कुळगाव, बदलापूर, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे या ठिकाणी नियर साई श्री स्वामी समर्थ मंदिर, स्वामी समर्थ मंदिर म्हाडा कॉलनीमध्ये जनरल पब्लिक प्रोग्रामसाठी एकच प्लॉट आहे मित्रांनो. त्याचा कार्पेट एरिया शहात्तर स्क्वेअर मीटर, अर्थातच चारशे सतरा स्क्वेअर फीट एवढा कार्पेट एरिया आहे. किंमत आहे मित्रांनो सहा लाख सहासष्ट हजार पाचशे वीस. अतिशय स्वस्त प्लॉट आहे हा. ई एम डी मित्रांनो दीड पंधरा हजार रुपये, कारण ही एम आय जीसाठी घरे आहेत, सॉरी एम I जीसाठी प्लॉट आहेत. एकच प्लॉट या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. यानंतर बघा स्कीम कोड क्रमांक दोनशे त्रेपन्न बी, सिरियल नंबर एकशे अठ्ठेचाळीस एकशे एकोणपन्नास, ओरस, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी जे काही प्लॉट आहेत, प्लॉटची स्कीम आहे मित्रांनो बिसाईड जेल हेडक्वार्टर, जे काही सेंट्रल जेल आहे सिंधुदुर्ग सेल जेलच्या बाजूलाच आहे. त्याच्यानंतर आपण सगळं लोकेशन पाहिलेलं आहे मित्रांनो मॅपच्या सहाय्याने. सिंधुदुर्ग या ठिकाणी सगळ्याच प्रोग्रामसाठी प्लॉट उपलब्ध आहे मित्रांनो. त्याचा कार्पेट एरिया पाहिला तर एकोणसाठ पूर्णांक तीन अर्थातच सहाशे अडुसष्ट स्क्वेअर फीट, त्याची किंमत आहे तीन लाख त्र्याऐंशी हजार चारशे एकोणनव्वद. दुसरे घर आहेत एकशे सत्याहत्तर पूर्णांक पासष्ट स्क्वेअर मीटर, अर्थातच एक हजार
नऊशे बारा स्क्वेअर फीटची हे हे जे प्लॉट आहेत मित्रांनो, ज्याची किंमत आहे अकरा लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे एकावन्न. बरीच मोठी आहेत, एक हजार नऊशे बारा याचा कार्पेट एरिया आहे मित्रांनो, भरपूर मोठी आहेत. अठ्ठेचा आठ अकरा लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे एकावन्न एवढी त्याची किंमत ठेवण्यात आलेली आहे. ई एम डी भरायची वीस हजार रुपये, कारण ही सगळी एच आय जीसाठी घरे उपलब्ध केलेली आहेत. शहात्तर प्लॉट या ठिकाणी, सॉरी प्लॉट आहे मित्रांनो, एकूण शहात्तर प्लॉट्स या ठिकाणी उपलब्ध करण्यात आलेले आहेत, म्हणून एकमेव प्रकल्प आहे जो या
साठी उपलब्ध केलेला आहे. तर एकंदरीत आज आपल्याला मित्रांनो या म्हाडाच्या कोकण लॉटरीमध्ये नेमकं पंधरा लाखापेक्षा कमी किमतीची घरे कुठे कुठे आहेत या संदर्भात माहिती मिळालेली असेल. पुढील भागात आपण इतर जे काही ठिकाण आहेत, इतर जे काही प्रकल्प आहेत किंवा इतर जे काही माहिती आहे त्या संदर्भात लवकरच माहिती घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.